कैलासवासी त्र्यंबकराव बापूराव मस्के नाईक यांच्या पितृभोजनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि प्रत्येक कार्यक्रमाप्रसंगी आपण सर्व गाव एकत्र येत असतो आणि या कार्यक्रमामधून मोजकच काहीतरी घेण्यासारखं असतं. आज या बाबांच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालात आणि या कार्यक्रमानिमित्त तुम्ही हा आमचा कार्यक्रम आयोजित केला. वडील आपल्या मुलांसाठी संपूर्ण आयुष्य अगदी चंदनासारखं झिजवून आपल्या परिवारासाठी झगडत असतात आणि आताची पिढी सर्रास असे कितीतरी कुटुंब आहेत की सरळ बापाला म्हणू शकतात की तुम्ही आम्हाला जन्म दिला तर काय उपकार केले का, परंतु हे दुनिया दाखवणारा बाप, बापाचे उपकार आपल्याला कधीच आयुष्यभर त्यांची सेवा केली तरीही फिटत नसतात. आणि या बाबांसाठी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुंदर असं एक बापासाठी गीत, बाप कळाया कळाया भाव लागत या बापर, हे गीत आपण या ठिकाणी ऐकूयात.
बाप केवढा केवढा हा बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमापर. बाप केवढा केवढा हा बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमापर. बापा कळाया कळाया हा बापा कळाया कळाया व्हाव लागत या बापर. बापा कळाया कळाया व्हाव लागत या बापर. हा बापा कळाया कळाया व्हाव लागत या बापर.
बाप केवढा केवढा, बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमाप. बाप केवढा केवढा, हा बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमाप. बाप कळाया कळाया, हा बाप कळाया कळाया, व्हावं लागत या बापर. बाप कळाया कळाया, व्हावं लागत या बापर. हा बाप कळाया कळाया, व्हावं लागत या बापर.
बाप केवढा केवढा, बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमाप. बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमाप. बाप कळाया कळाया वाव लागत या बापर. बाप कळाया कळाया वाव लागत या बापर. बाप कळाया कळाया वाव लागत या बापर.
बाबा अमृताचा घडा, बाबा उसाचा फळ, रसात गोड गोड जसा दिसत चिपाड.
गोड गोड दिसत चिपाड, गोड गोड दिसत चिपाड.
बाबा अमृताचा घडा, बाबा उसाचा फळ, अमृताचा घडा बापा उसाचा फडा, रसात गोड गोड, रसात गोड गोड, जसा दिसत चिपाड.
रसात गोड गोड दिसत चिपाड, रसात गोड गोड दिसत चिपाड.
भल्या बुऱ्या वागण्याला, भल्या बुऱ्या वागण्याला त्याच्या नजरेचा धाकर. भल्या बुऱ्या वागण्याला, भल्या बुऱ्या वागण्याला त्याच्या नजरेचा धाकर. बापा कळाया कळाया, हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर. हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर. हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर.
बाप केवडा केवडा, बाप केवडा केवडा, त्याचा नाही मोजमाप. बाप केवडा केवडा, त्याचा नाही मोजमाप. बाप कळाया कळाया वाव लागत या बाप. बाप कळाया कळाया वाव लागत या बाप. बाप कळाया कळाया वाव लागत या बाप.
लेकरासाठी बाप जीव जाळतो उन्हात, काटे टोचल्या हातान मध आणतो पानात. लेकरासाठी बाप, लेकरासाठी बाप जीव जाळतो उन्हात, काटे टोचल्या हातान, काटे टोचल्या हातान मध आणतो पानात. किती खारी शब्दाचे, किती खारी शब्दाचे त्याला डसतात सापर. बापा कळाया कळाया, हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर. हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर. हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर.
बाबा बापाचा तो काळा जन्मभर सोसतो, उभा काळीज चिरून अवघ्या घराला पोसतो. बाबा बापाचा तो, बाबा बापाचा तो काळा जन्मभर सोसतो, उभा काळीज चिरून, उभा काळीज चिरून अवघ्या घराला पोसतो. उभा राहतो मागुता, उभा राहतो मागुता द्याया पाठीवर थापर. उभा राहतो मागुता, उभा राहतो मागुता द्याया पाठीवर थापर. बापा कळाया कळाया, हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर. हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर. हा बापा कळाया कळाया वाव लागत या बापर.
बाप केवडा केवडा, बाप केवडा केवडा, त्यात नाही मोजमाप. बाप केवडा केवडा, त्यात नाही मोजमाप. बाप कळाया कळाया वाव लागत या बापर. लागत या बापर. लागत या बापर.
बाप केवढा केवढा, हा बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमापर. बाप केवढा केवढा, हा बाप केवढा केवढा, त्याचा नाही मोजमापर. बाप कळाया कळाया, हा बाप कळाया कळाया व्हावं लागत या बापर. हा बाप कळाया कळाया व्हावं लागत या बापर. हा बाप कळाया कळाया व्हावं लागत या बापर.
बाबा कळाया कळाया
लागत या बापर. हा बाप कळाया कळाया व्हावं लागत या बापर. बाप कळाया कळाया व्हावं लागत. हा बाप कळाया कळाया व्हावं लागत या बापर.